दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्या पुढे फिका पडे. हे गाणं माहीत नसणारा मराठी माणूस दुर्मिळ. माझं घर माझा संसार या चित्रपटातील हे गाणं. यामध्ये जी अभिनेत्री आहे ती मुग्धा चिटणीस. मुग्धाचा जन्म 18 फेब्रुवारी 1965 साली डॉक्टर शोभा आणि अशोक चिटणीस यांच्या घरी झाला. दोघेही शिक्षक आणि साहित्यिक क्षेत्रात कार्यरत आहेत. मुग्धाला लहान असल्यापासूनच वाचनाची प्रचंड आवड होती. अभिनय क्षेत्रात तिचे पाऊल ओघानेच पडले असे म्हणायला हरकत नाही, कारण वाचनाची आवड आणणाऱ्या मुग्धाला कथाकथन शैलीत रस असायचा. ती कथाकथनकार होती. रेडिओसह अनेक ठिकाणी ती कथाकथनाचे कार्यक्रम करत होती. मुग्धानं तिच्या करिअरमध्ये भारतासह अमेरिकेत 500हून अधिक कथाकथनाचे कार्यक्रम केले. ऑल इंडिया रेडिओवर तिचे कार्यक्रम प्रक्षेपित व्हायचे. माझं घर माझा संसार हा सिनेमातून अभिनेत्री मुग्धा चिटणीस हिनं वयाच्या 21व्या वर्षी पदार्पण केलं. गालावर पडणारी नाजूक खळी आणि खांद्यापर्यंत केसांची स्टाईल यामुळे ही अभिनेत्री इतरांपेक्षा वेगळी ठरली. कौटुंबिक आणि सत्यघटनेवर आधारित या सिनेमानं प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनेत्री मुग्धा चिटणीस हिनं देखील प्रेक्षकांची मनं जिंकली. पण त्यानंतर ती पुन्हा का दिसली नाही असा प्रश्न तिच्या चाहत्यांना आजही पडलेला आहे. अभिनेत्री मुग्धा चिटणीस ही पेशानं अभिनेत्री कधीच नव्हती. तिनं माझं घर माझा संसार या सिनेमात केलं. माझं घर माझा संसार हा तिचा पहिला आणि शेवटचा सिनेमा ठरला. या सिनेमानं तिला प्रचंड पसंती दिली. मुग्धाचं आयुष्य अगदी सुरळीत सुरू होतं. तिनं उमेश घोडकेबरोबर लग्न देखील केलं. संसार देखील सुरू होता. दोघांना एक मुलगीही झाली, पण खऱ्या आयुष्यात मुग्धाला कोणाची तरी दृष्ट लागली. 5 डिसेंबर 1994 रोजी मुग्धाला कॅन्सरचं निदान झालं. तिच्यावर उपचार सुरू झाले. अखेर 2 वर्षांनी म्हणजेच 10 एप्रिल 1996 साली मुग्धाचं कॅन्सरमुळे निधन झालं. तेव्हा त्यांची मुलगी ईशा अवघ्या 5 वर्षाची होती. मंत्रमुग्धा हे मुग्धाचे चरित्र तिच्या आईवडिलांनी मिळून ती गेल्यावर 25 वर्षांनी लिहिलं आहे. भावपूर्ण श्रद्धांजली.